चला पटपटपट लाईव्ह येऊन जा सगळेजण. ठीक आहे, चला खूप फास्ट आपण घेणार आहोत. चला चला सगळ्यांना सगळ्यांना खूप महत्वाची माहिती मिळणार. आठव्या हप्त्या संदर्भात बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आठवा हप्ता पंधराशे रुपये, त्यासोबत सातवा हप्ता जमा नाही झाला अशा महिलांना सुद्धा आठवा हप्ता येणार का? खूप महत्वाचा प्रश्न आहे. कधी येणार आहे, कोणाला येणार आहे, सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि नक्की पटकन हा व्हिडिओ तुमच्या सर्व व्हॉट्सअपच्या ग्रुप आहे सर्वांना सर्वांना पटकन दिवशी शेअर करून द्या. ठीक आहे, चला बघूया वन बाय वन. आता बघा, सर्वात महत्वाची गोष्ट, तुमचा सातवा हप्ता जमा झाला नाही त्याची कमेंट करा की जानेवारीचा सर आम्हाला हप्ता जमा झाला आणि तुमचा जिल्हा, तर आठवा हप्ता कुणाला येणार त्याची सुद्धा माहिती देणार आहे. कारण अर्ज प्रक्रिया जी आहे स्क्रुटिनीनुसार मोठ्या प्रमाणामध्ये पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे तुमची, त्यामुळे तुमचे अर्ज खूप मोठ्या प्रमाणात पडताळणी होणार आहे. त्या सुद्धा सगळ्यांनी चेक करायचे, पटपट चेक करून घ्यायचे सगळ्यांनी. चला चला फक्त बघा, माझी लाडकी बहीण योजना फक्त याच महिलांना आठवा हप्ता जमा होणार पंधराशे रुपये. आता याच महिलांना म्हणजे कोणत्या रे बाबांनो, ताईनो, दादांनो, बघा याच महिला आहेत ना, तर या कोणत्या महिला आहेत ज्यांना पंधराशे रुपये मिळणार आहे? त्या अगोदर तुम्ही मला एक कमेंट करा पटकन दिवशी की तुमच्या खात्यात पैसे सातव्या हप्त्यात जमा झालेत का? चला पटपट पट चला लगेच. हा चला, हा सगळे सगळे गॅसचे गीचे सगळे गॅसचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. आता कोणत्या महिला त्याची माहिती मला इथं देतो बघा, फक्त याच महिलांना. तर तुमचं पहिलं सगळ्यात मला एक कमेंट करा, तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड असेल आणि केशरी रेशन कार्ड जर असेल आणि त्यात जर तुमच्या काही महिलांनी इन्कम टॅक्स रिटर्न भरला असेल काही लोनसाठी कशासाठी, किंवा काहींनी फोर व्हीलर घेतली असेल त्यांचं उत्पन्नाचं साधन म्हणून, किंवा त्यांच्याकडे चालवायला गाडी असेल, हे जर आत नसेल तर मग सगळ्या येणार आहे. पण असेल तर मग त्या दोन केशरी कार्ड आणि पिवळ्या कार्ड महिलांचा अर्ज पडताळणी होणार आहे. बाकी कुठल्याच महिलाची पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड महिलाची होणार आहे. ज्यांनी उत्पन्नाचा दाखला लावलेला आहे त्या महिलांच्या <coughs> अर्जाची जी प्रक्रिया आहे तर त्याची सुद्धा पडताळणी सुरू आहे. आता बघा, आठवा हप्ता कोणाला मिळणार त्याची इथं तुम्हाला संपूर्ण माहिती देतोय. नंबर एक ची माहिती जी त्याच्या विरुद्ध माहिती, आठवा हप्ता कोणाला मिळणार आहे तर तुमचं नंबर एकचं उत्पन्न, नंबर एक काय तुमचं उत्पन्न, नंबर दोन तुमच्याकडे चार चाकी वाहन नसावं, नंबर तीन कोणी तुमच्या घरामध्ये नोकरीला लागलेलं नसावं, नंबर चार तुमच्या घरातली जी महिला आहे जिने फॉर्म भरलाय तिचं लग्न होऊन ती ती दुसऱ्या राज्यामध्ये गेलेली नसावं, तुमच्याकडे अगोदर पाच एकर जमीन होती पण आता तुम्ही घेतलेली आहे.
ती ठीक आहे. आणि इन्कम टॅक्स रिटर्न तुम्ही भरलेला नसा, या सहा अटी जर तुम्ही बसत असाल तर तुम्हाला आठवा हप्ता येणार आहे, अन्यथा तुमच्या खात्यात आठवा हप्ता अजिबात जमा होणार नाही. आणि सातवा ज्यांना नाही मिळाला काळजी करू नका, आठवा हप्ता कोणाला मिळणार नाही त्याच्या विरुद्ध परिस्थिती, उत्पन्न जास्त आहे म्हणजे उत्पन्न जास्त म्हणजे अडीच लाखापर्यंत तुमचं उत्पन्न आहे, घेतोय मी कमेंट पण घेतोय, उत्पन्न जास्त आहे, ठीक आहे, अडीच लाखापेक्षा जास्त किंवा अडीच लाख उत्पन्न आहे, नाही मिळणार. तुमच्या घरात आता सरकारी नोकरीला खाजगी नोकरीला तुम्ही लागलेला असाल तर तुम्हाला तो पैसे मिळणार नाही. तुमच्याकडे चार चाकी वाहन तुमच्या नावावर आहे, तुमच्या घरातल्या सदस्याच्या नावावर आहे, तुमच्या मिस्टरांच्या नावावर आहे, तुम्हाला तो इथून पुढचा आठवा हप्ता येणार नाही. लग्न करून दुसऱ्या राज्यामध्ये गेलेले असेल मिळणार नाही. नोकरी आहे, शेतजमीन पाच एकरापेक्षा जास्त आहे, इन्कम टॅक्स भरत असेल बघा, इन्कम टॅक्स जे भरणाऱ्या महिला असतील, पुरुष असतील, त्यांचे नवरे असतील, त्यांना सुद्धा पैसे इथं येणार नाही. कोणत्या जिल्ह्यात अर्ज पडताळणी आता स्क्रुटिनी चालू आहे तुमची, स्क्रुटिनी खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे, म्हणजे तुमच्या अर्जाची पडताळणी सुरू आहे. अनेक जिल्ह्यामध्ये अर्जाची पडताळणी सुरू आहे. काही महिला स्वतः वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या तालुक्यातून, गावातून मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेतून आम्हाला आता लाभ घ्यायचा नाही, आमचं उत्पन्न वाढलंय, आम्हाला गरज नाही, तरी आम्ही फॉर्म भरला होता, काय जे काय असेल त्या कारणामुळे स्वतःचे अर्ज रिटर्न घेतायत. तसं तुमच्या बाबतीत सुद्धा झालंय का? तुमच्याकडे सर्वसाधारण घरातले असताल, काही गरज नाही, काही करू नका, तुम्हाला आतापर्यंत जसे पैसे आले तसे येतील. काही महिलांच्या थोडा प्रॉब्लेम झालाय की सातवा हप्ता जमा झाला नाही, बीडच्या काही महिला असतील, पुण्याच्या काही असतील, जालना जिल्ह्यातल्या काही महिला असतील, त्यांना सातवा हप्ता अजून मिळाला नाहीये. तर पण कोणत्या महिला आहेत तर त्यांना मिळतील आठव्या सोबत, परंतु अजूनही अनेक महिला आहेत त्यांना हेच माहिती नाही की त्यांचा अर्ज अजून पेंडिंग मध्येच आहे. साडेपाच सहा लाखापर्यंत, सव्वा लाख सहा लाख पर्यंत महिला अर्जाचे पेंडिंग आहेत, त्यांना पैसे नाही मिळाले, त्यांना याची कल्पनाच नाही की आपला अर्जच अप्रूव्ह नाही झाला अजून. तर तुमच्या अर्जाची प्रक्रिया चालू आहे, पुन्हा डबल त्याचे अर्ज पडताळणी सुरू आहे आणि ती झाल्यानंतर मग तुमच्या अर्जाचं तुम्हाला अप्रूव्हल मेसेज येईल आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला आठवा हप्ता येईल. सोबत तुमचे ज्या महिन्यापासून फॉर्म भरला त्या महिन्यापासून आठव्या म्हणजे फेब्रुवारी महिन्यापर्यंत तुमच्या खात्यात पैसे सगळ्यांच्या जमा होतील. आणि ज्यांनी स्वघोषणापत्रावर काळजी करू नका, तुमच्या सुद्धा अर्जाची पडताळणी होणार आहे, याच्यामध्ये तुम्ही अटी शर्तीत बसत असाल तरीही तुम्हाला सुद्धा पैसे येणार, अन्यथा इथं येणार नाही. आता पश्चिम महाराष्ट्रातले जे काही जिल्हे असतील, कोकणातले असतील, विदर्भातले असतील आणि मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये तुमचे अर्जाची जी पडताळणी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे, होत आहे. अनेक महिलांना एस एम एस येत आहे की तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेताय, इथून पुढे तुम्हाला लाडक्या बहिणीच्या जे काही अर्ज प्रक्रिया तुम्ही केलेली आहे तिथं तुम्ही अपात्र ठरलेला आहात, ठीक आहे. किंवा तुम्ही त्या ठिकाणी पीएम किसानचा लाभ घेत असेल, नमो शेतकरीचा लाभ घेत असेल तर तुम्हाला पंधराशे रुपये न येता त्याच्यात जी काही त्या ठिकाणी डिफरन्स रक्कम आहे ती डिफरन्स रक्कम पाचशे रुपये असेल, चारशे असेल, तीनशे असेल, तेवढे तुमच्या खात्यात आठव्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. हे सगळ्या महिलांना असणार आहे का, कारण ही प्रक्रिया मोठ्या प्रमाणात चालू होणार आहे. आठवा, नववा आणि दहावा हप्त्यामध्ये तर तुम्हाला कळेल ज्यावेळेस नवीन अर्थसंकल्प मांडतील, नवीन जी आर मांडतील, महिलांना एकवीसशे रुपये द्याय ज्या महिन्यापासून सुरू होईल त्या महिन्यापासून अनेक महिला नाही तर लाखो महिला इथून त्या ठिकाणी पडताळणीतून बाद होऊ शकतात, होणार आहेत, शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
हा सोलापूर सोने आहे गायकवाड, चला सोनेताई गायकवाड काळजी करू नका, राहिलेला हप्ता सुद्धा तुमच्या खात्यात जमा होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सगळ्यांच्या अर्जाची प्रक्रिया ही सुरू झाली सर्व जिल्ह्यात. टोटल तुमचे छत्तीस जिल्हे, या छत्तीसही जिल्ह्यामध्ये ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुम्हाला एस एम एस आलाय का पटकन दिशी एक कमेंट करायची की मला एस एम एस आलेला आहे. चला, सासू सा-, सरकारी नोकरीला होईल का? सासू असेल सरकारी नोकरीला म्हणजे तुम्ही त्या घरातले सदस्य झालात ना, म्हणजे अशी प्रक्रिया स्वतःहून त्या ठिकाणी न करता तुमचा जर त्या ठिकाणी एस एम एस आला असेल आणि सरकार कुठल्याही प्रकारे आता सध्याच्याला सरकार तुमच्यासोबत फोनवर कॉन्टॅक्ट करत नाही, त्यामुळे एखादा फोन आला असेल की आम्ही सरकारकडून बोलतोय असं असं झालंय, तुमचा फॉर्म आम्ही बाद करणार आहोत, एवढे पैसे द्या, अजिबात कोणाला द्यायचे नाही, काय एक रुपया द्यायचा नाही. कुठल्याही प्रकारे सरकारने अजून कोणाला फोन स्वतःहून लावला नाही. जसं मागच्या वेळेस फोन लावणं सुरू होते तुम्हाला, ठीक आहे, आता तसे फोन लावणं सुरू नाही, फक्त तुम्हाला एस एम एस येतोय. एस एम एस अनेक महिलांना आलाय, तुम्हाला सुद्धा येईल, ठीक आहे. आला तर ते एक एस एम एस कसा आलाय त्याची सुद्धा माहिती द्या, ठीक आहे. चला, केशरीवाले आहे, काळजी करू नका तायडे, अजिबात काळजी करायची गरज नाही. आणि सातवा ज्यांना नाही मिळाला, सातवा सोबत आठवा दोन्ही हप्ते तुमच्या खात्यात सोबतच येणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. हे ज्या मी जेवढ्या काही प्रक्रिया सांगितल्यात याच्यामध्ये तुम्ही जर बसत असाल तर पैसे येतील, अन्यथा तुमच्या खात्यात आठवा हप्ता तो येणार नाही. आणि आठवा हप्ता तुमची प्रक्रिया सुरू झालेली आहे, परंतु प्रत्यक्ष तुमच्या खात्यात एक रुपया अजून येणार नाही. साधारणतः जर पाहिलं असेल तुम्ही तर एक चौदा ते एकवीसच्या दरम्यान, चौदा फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारीच्या दरम्यान जो आठवा हप्ता आहे तो तुमच्या खात्यात येईल. सातवा नाही मिळाला सातवा सुद्धा येईल. परंतु तुम्हाला जर या, यातून तुम्ही अपात्र झालात, तुम्ही तुमचं नाव वगळलं, तुम्हाला त्याचा एस एम एस येईल, त्यामुळे तुम्हाला अगोदर याची माहिती सुद्धा होईल. ठीक आहे, थांबतोय. खूप महत्वाची माहिती मिळेल. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली, सगळ्यांनी जॉईन करा. ठीक आहे, महत्वाचं आहे. आणि लाईक करून द्या, सगळ्यांनी लाईक करा. नवीन असताना सबस्क्राईब नसेल केलं तर पहिलं पटकन दिवशी सबस्क्राईब सुद्धा करून द्या.